Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
भिमनगर पुणे या ठिकाणी बिल्डरच्या माध्यमातून बेकायदेशीररित्या भीमनगर भागातील दलितांचे, बहुजनांचे घरं पाडण्यात आलेले आहेत. त्यातले दोन या तीन घरं राहिलेत, बाकी सगळं त्यांनी उद्ध्वस्त केलंय. चौदा एप्रिलच्या कार्यक्रमाला सुद्धा त्यांनी होऊ दिलं नव्हतं. कोर्टात प्रकरण सुरू असताना यांना कारवाई महत्वाची वाटते. कोर्टात प्रकरण सुरू आहे आणि तरी सुद्धा बिल्डरसाठी सगळी व्यवस्था त्या ठिकाणी काम करायला लागली. काही दिवसापूर्वी या भागातले सर्व घरं पाडलेत. आता पुन्हा तीन घरं पाडण्यासाठी चार पाचशे पोलीस सध्या त्या ठिकाणी आलेत. उद्या सकाळी पाच वाजता कारवाई करणार आहेत. महाराष्ट्रात अवकाळी पावसाने थैमान घातलंय. वीस ते पंचवीस लोक महाराष्ट्रात मेलेत, जनावरं मारतायत. या बिल्डरसाठी जे घरं पाडले ते घराच्या पाडलेल्या त्या बिल्डरच्या उघड्यावर त्या ठिकाणी लोक आता सध्या राहतायत. त्यांना पर्यायी जागा नाही, पर्यायी घर नाही, त्यांचं पुनर्वसनाचं कुणीही बोलत नाही. बिल्डर म्हणतो मी करून देत नाही, विकासक म्हणतो मी माझा काही संबंध नाही, राज्य सरकार काहीच करायला तयार नाही आणि अधिकारी पोलीस मात्र ती जागा खाली करणं म्हणजे त्यांना खूप मोठं युद्ध वाटतंय आणि त्यासाठी ते सक्रिय झालेत, कारण दलितांचे घरं त्या ठिकाणाहून हटवायचे. पण त्यांचं पुनर्वसन कोण करणार? घराला घर कोण देणार? या भीमनगरला उद्ध्वस्त केल्यामुळे चाबुकस्वार ताई त्या ठिकाणी आंदोलन करतायत. आज तीन दिवस झालं त्या शिर्के बिल्डरच्या गेट समोर मंडप टाकून अन्न पाणी न पिता त्यांनी उपोषण सुरू केलंय. महिला रात्री बेरात्री त्या ठिकाणी त्यांच्यावरती हल्ला होऊ शकतो, बिल्डरच्या गुंडांकडून हल्ला होऊ शकतो, पण आम्हाला पडलंय बिल्डरला जागा देणे महत्वाचं आहे. आज तीन दिवस झालं तरी या आंदोलनाला विचारायला कुणी येत नाही आणि उलट या आंदोलनाची दखल घेऊन त्यांचा प्रश्न मार्गी लावायचे सोडता तुम्ही उद्या सकाळी पुन्हा पाच वाजता कारवाई करताय. देवेंद्र फडणवीस हे योग्य नाही, पुण्याचे पालकमंत्री अजित पवार हे योग्य नाही.
अवकाळी पावसामध्ये दलितांचे लेकरं त्या ठिकाणी उघड्यावरती झोपतायत, जीवाला धोका आहे, कोर्टात प्रकरण चालू आहे, त्या ठिकाणी अनेक प्रकारे बेकायदेशीर का जागा ताब्यात घेण्याचं काम सुरू आहे. त्यांचा प्रश्न राज्य सरकारने समजून घेतला पाहिजे. आणि अशा प्रकारे दादागिरी हुकुमशाही करून पोलिसांच्या बळावरती घरं खाली करायचे, लोकांना उघड्यावरती पाडायचं बिल्डरसाठी, हे धोरण योग्य नाही. घराला घर द्या, पुनर्वसन करा. बिल्डरचा घसा या राज्यात महत्वाचा झालाय, सर्वसामान्याचं जगणं महत्वाचं झालेलं नाही. आणि भीमनगरमध्ये हे घडतं, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं त्यांच्या लेकरांचे हे आलेत, वाईट वाटतंय. याची दखल तात्काळ राज्य सरकारने घ्यावी आणि उद्या त्या ठिकाणी जी काही कारवाई करणार आहे ती थांबवावी. मी पुण्याच्या पोलिसांना सुद्धा, आयुक्तांना सुद्धा आव्हान करतोय, मानवता म्हणून अवकाळी पाऊस सुरू आहे, त्यांच्या मागण्या समजून घ्या, ते सहकार्य करायला तयार आहेत, पण तुम्ही असणार निव्वळ दादागिरीच करायची तर हे चालणार नाही. ते दलित आहेत, अनुसूचित जातीचे, आयोगाने दखल घेतली पाहिजे. महिलांवरती त्या ठिकाणी ही वेळ आलेली आहे. आज तीन दिवस झालं महिला आंदोलन करते, त्याची दखल घेता येत नाही सरकारला. हे सरकार झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करतंय, हे सरकार बिल्डर धार्जिन सरकार झालेलं आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना याचा निषेध करत आहे. पुण्यातील या भीमनगरच्या मागणीला तात्काळ राज्य सरकारने त्या ठिकाणी पूर्ण करावी. ऑल इंडिया पॅन्थर सेना गांभीर्याने या प्रकरणाकडे बघत आहे. जर का आंदोलन करताना तिथं संघर्ष पोलिसांच्या माध्यमातून काही कुणाच्या जीवितास झालं तर याला राज्य सरकार जबाबदार राहील. पुन्हा एकदा या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी बेकायदेशीर रित्या जागा बळकावून हकलण्याचा प्रयत्न केलाय त्यांच्यावरती कारवाई करा आणि जे जे या ठिकाणी लाभार्थी आहेत त्यांचं पुनर्वसन करा, घर द्या. एकीकडे नरेंद्र मोदी म्हणतात की प्रत्येकाला आम्ही घर देणार आहे आणि दुसरीकडे अशा पद्धतीने बाबासाहेबांच्या लेकरांना हळहळ करून त्या ठिकाणी अन्याय केला जातोय, त्यांचा निवारा हिसकावून घेतला जातोय. ही योग्य नाही. तात्काळ या आंदोलनाची दखल जिल्हाधिकारी, त्या ठिकाणचे पालकमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी घ्यावी, अनुसूचित जाती जमाती आयोगाने घ्यावी, महिला आयोगाने घ्यावी. इथं जर जीवितहानी झाली, जागेसाठी काही केलं जातंय, याची गांभीर्याने दखल सरकारने घेतली पाहिजे, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. जे उपोषण चालू आहे त्याला चर्चा करा आणि जर का दादागिरीची भाषा आणि त्या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न केला तरी या आंदोलनाकडे आमचं बारकाईने लक्ष एवढं लक्षात ठेवा. राज्यव्यापी आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाहीत. आमच्या आया बहिणी तडफडून त्या ठिकाणी त्यांच्या जीवाला काही झाल्यास सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. याला तात्काळ असणारं त्यांची भूमिका समजून घ्यावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. उद्याची कारवाई थांबली पाहिजे. कोर्टात प्रकरण आहे, कोर्टाची वाट बघा. कोर्टाची वाट बघण्याच्या आधी जे काही गळ्यात घालायचं चालू आहे ते थांबवा. आणि जर तुमचं आहे सरकारने भूमिका घ्यावी तर ते घराला घर मिळावं, त्यांचं पुनर्वसन व्हावं, त्याचा मोबदला द्यावा. जर मोबदला नाही दिला आणि हाकलून लावण्याचा प्रयत्न केला तर ही लढाई मोठी होईल असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो. भीमनगर, पुण्यातलं भीमनगर आज न्यायासाठी त्या ठिकाणचे रहिवासी तडफडतायत, पण याची बातमी नाही. मोठं आंदोलन सुरू आहे शिर्केच्या गेटवर, पण याची दखल कोणीच घेत नाही. वाईट आहे. आता आमच्या समाजाची स्थिती काय आहे याचं आकलन सगळ्यांनी केलं पाहिजे. त्या चाबुकस्वार ताई तीन दिवसापासून पाणी पिल्या नाहीत. त्यांच्या उद्या जीवितास काही झाल्यास कोण जबाबदार आहे? नाही, त्यांच्या जीविताला काही झाल्यावर मग आम्ही मेणबत्ती घेऊन येणार आहेत का? हे होणार नाही. राज्य सरकारला आवाहन करतो, आमचे मुर्दे पाडण्याची वेळ बघू नका. आम्ही अतिशय संयमाने हा लढा लढतोय, पण आम्हाला त्या ठिकाणी साथ मिळत नाही. अरे रस्त्याचे घरं उद्ध्वस्त केले, त्यांच्या जयंत्या उद्ध्वस्त केल्या, त्यांच्या भूमिका समजून घेतल्या नाही, कोर्टाची वाट बघितली नाही. तीन घरं राहिलेत, फक्त तीन घरं, त्याला चार पाचशे पोलीस आता तैनात. कुणाला भयभीत करताय? काय गोळ्या झाडाची ऑर्डर आणली का काय? अवकाळी पाऊस चालू आहे, फोटो येत आहेत, शेतकरी तडफडून मारतायत, इजा पाडतायत, सगळीकडे अवकाळी पाऊस आहे. याचं कुणालाही काही घेणं देणं नाही. हा दलित तडफडून मेला तरी चालतो. अरे तुम्ही हाकलून दिल्यावर तो उघड्यावर राहतोय, तिथं घर सुद्धा नाही त्याला. कुणाला काही झाल्यास याद राखा, आंबेडकरी जनता शांत बसेल तर शांत बसेल. आमचा निवारा, आमचा मूलभूत हक्क आणि अधिकार हिसकावून घेऊ नका. या स्वतंत्र भारतामध्ये मूलभूत अधिकार आमचा कुठे आहे? आणि आज तुम्ही सांगताय की दलित सरन्यायाधीशांनी शपथ घेतली, वा वा वा, राष्ट्रपती आदिवासी, वा वा वा. अरे पण दलितांच्या सरन्यायाधीश झालाय आणि दलितांना उघड्यावरती त्या ठिकाणी काढताय, घरं पाडताय त्यांचे.
नावासाठी तुम्ही सरन्यायाधीश करणार आहे. सरन्याया सरन्यायाधीशांचे लेकरं उघड्यावर, त्यांचे भाऊ बहिणी उघड्यावर सरन्यायाधीशचे. हे वास्तव भयंकर आहे. एकीकडं सामाजिक न्याय मिळतोय म्हणून ढोंग करायचा आणि दुसरीकडे सामाजिक अन्याय करायचा, हे चुकीचं आहे. त्यांचे घरं त्यांना द्या, त्यांचं पुनर्वसन करा, त्यांचा मोबदला द्या. बिल्डरसाठी दलितांना हळहळ करून या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न करू नका. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी. हे प्रकरण छोटं नाही, त्यांच्यावर अन्याय होतोय, काही होऊ शकतं. उद्याची कारवाई थांबली पाहिजे आणि यांच्या चाललेल्या आंदोलनाला सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे. लवकरात लवकर जर भूमिका घेतली नाही तर राज्यव्यापी आंदोलन उभा करू आणि या ठिकाणी ठोस असणारी भूमिका घेऊ, असं सुद्धा आव्हान या माध्यमातून करून या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.